मरा मराठ्यांना जे ओबीसीवर तो जी आर रद्द करायचा आहे.
अच्छा, दोन सप्टेंबर ओबीसी मधून आरक्षण दिलेले आहे.
या स्टेजवर सकल ओबीसी महामोर्चाच्या स्टेजवर नागपूर येथे ऐतिहासिक अशा महामोर्चामध्ये नागपूरच्या समवेत आपण ओबीसी विजय बसलो जमलेलो आहोत.
महाराष्ट्र सरकारने ओबीसी समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण त्यांना मिळू नये म्हणून आज तुम्ही इथे आलेले आहेत.
या ठिकाणी काही प्रमुख भाषणं होणार आहेत.
आणखी काय मागणी आहे?
दोन सप्टेंबरचा जी आर काढून महाराष्ट्र सरकारनं जो मरा- मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो ओबीसी समाजाचा समाजावर कुठाराघात आहे.
तुम्ही अपेक्षा करू नका की कुठल्या नेत्याचे भाषण एकदा होतील किंवा नेते मंडळी भाषण देतील. जे सामाजिक काम करणारे लोक आहेत, ते लोक गाव खेड्यांमध्ये जात आहेत, गाव खेड्यांमध्ये जाऊन लोकांना मोबिलाइज करतात. अशांपैकी
ओबीसी समाजाच्या पाठीत कुठेतरी खंबीर खोपण्याचं काम महाराष्ट्र सरकार करत आहे असं तुम्हाला वाटते काय?
अशांपैकी काही मंडळी ते एक दोन दोन तीन तीन मिनिटामध्ये प्रबोधन करणार आहे.
हो, ओबीसी वर ओबीसीच्या पाठीवर कुठाराघात केल्याचा आरोप मी फडणवीस सरकारवर करत आहे आणि फडणवीस सरकारला हा ओबीसी समाज माफ करणार नाही.
अवंतिकाताई लेकुरवाडे या आपल्याला दोन ते पाच मिनिटामध्ये ओबीसीचा काळा जी आर कसा आणि कसा तो घातक आहे आणि ओबीसीवर काय आणि अत्याचार सुरू आहे ते सांगतील अवंतिकाताई लेकुरवाडे.
समोर निवडणूक आलेली आहे, अशा वेळेस क- क- काय ओबीसी समाजाची भूमिका असणार?
सर्वप्रथम
ओबीसी समाजाची भूमिका ही असेल, जे हे युतीचं जे सरकार आहे, फडणवीसांचं जे सरकार आहे, त्या सरकारच्या विरोधामध्ये ओबीसी
हॅलो हॅलो. हॅलो हॅलो हॅलो
आणि हा आरक्षणाचा जो हे आहे तो मागे घ्यायला लावणार आहे.
हॅलो. सर्व ओबीसी.